तुम्ही तुमच्या मुलांच्या नावाने गुंतवणूक करताय ना? नाही? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी सेव्ह करून ठेवा.
हे बघ, मी माझ्या मुलाच्या सुरक्षित आरोग्यासाठी या योजनेत गुंतवणूक सुरू केली आहे. आणि राहिली गोष्ट त्यांच्या लग्नाचा वगैरे, त्याच्या खर्चाची बचत तर मी आताच सुरू केली आहे.
पण तू काही विसरत तर नाहीयेस ना?
काय विसरत आहे मी?
मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा तुला बरेच पैसे लागणार आहेत. आतापासून साधारण 15 वर्षांनी जेव्हा तुझे मुलं उच्च शिक्षण घेत असतील तेव्हा तुला पैशांची जास्त गरज भासणार आहे. त्यामुळे आताच त्याचा विचार करून बचत करायला सुरुवात करायला हवी.
अरे हो, पण मी याची गुंतवणूक करू कुठे?
सर्वात उत्तम पर्याय म्हणजे म्युच्युअल फंडात SIP सुरू कर. तुला यात 12 ते 20% परतावा मिळू शकतो. शिवाय SIP मध्ये तुला चक्रवाढीचा सुद्धा फायदा होतो आणि त्यामुळे तू जितका अधिक वेळ इथे गुंतवणूक करशील तितका तुझा फायदा अधिक होईल.
अच्छा. मी ना काय करते, या सगळ्याचं वाचन आधी करते आणि त्यानंतर बचतीला सुरुवात करते. पण मला एक गोष्ट सांग की मला याबद्दल माहिती अजून कुठून मिळेल रे?
mahamoney.com तुला या मराठी वेबसाईटवर सगळी माहिती अगदी सविस्तर मिळेल.
अच्छा. मी आत्ताच जाऊन बघते हां. <laughs>